भविष्यातल्या तंत्रज्ञान केंद्रित युद्धनीतीची वेळीच चाहूल घेऊन त्वरित निर्णय घेणाऱ्या मुत्सद्दी नेत्यांची गरज असल्याचं मत Chief of Defence Staff General Anil Chauhan यांनी व्यक्त केलं आहे. भविष्यातल्या युद्धनीतीसंदर्भात तीनही सेनादलांच्या तुकडीचा समावेश असलेल्या अभ्यासक्रमासंदर्भात आयोजित कार्यक्रमाला संबोधित करताना ते काल नवी दिल्लीत बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन लर्निंग, चोरीसंदर्भात बदललेल्या तंत्रावर आधारित स्टेल्थ तंत्रज्ञान, अतिजलद शस्त्रास्त्र आणि रोबोटिक्समधली प्रगती हे भविष्यातल्या युद्धांचं वैशिष्ट्य असेल, असंही ते म्हणाले. भविष्यातली युद्धनीती हवाई आणि अंतराळ युद्ध, नॉन कायनेटिक युद्ध, सागरी मोहिमा आणि एकाच वेळी विविध स्तरावर लढाया करणाऱ्या तंत्रज्ञानाचा अभ्यास करणं ही काळाची गरज असून या अभ्यासक्रमात त्यांचा समावेश केला आहे, असं त्यांनी सांगितलं. आधुनिक युद्धक्षेत्रातली गुंतागुंत हाताळण्यासाठी तंत्रज्ञान सक्षम लष्करी कमांडर्सचे कॅडर तयार करणे हे या अभ्यासक्रमाचे उद्दिष्ट आहे.